अकोला शहरात श्री हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यासाठी विविध ठिकाणी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवाचे एक खास आकर्षण म्हणून ठरले शहरातील प्रसिद्ध श्री सालासर बालाजी मंदिरात हनुमान जन्मोत्सवासाठी विशेष देखाव्याचे आयोजन करण्यात आले. यामध्ये प्रयागराजच्या कुंभमेळाव्याचा देखावा साकारण्यात आला होता आणि यासाठी एक विशेष ड्रोन चित्रण सिटी न्यूजचे प्रेक्षक केशव खंडेलवाल यांनी आम्हाला उपलब्ध करून दिले. श्री सालासर बालाजी मंदिर अकोला येथे हनुमान जन्मोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला गेला. या उत्सवात विशेष आकर्षण म्हणून प्रयागराज त्रिवेणी संगम अयोध्या येथील राम दरबार आणि काशी विश्वनाथ यांची झाकी तयार करण्यात आली. या देखाव्यांचा आनंद घेण्यासाठी मंदिरात मोठ्या संख्येने भक्तांची उपस्थिती होती. पहिल्यांदाच या प्रकारचे प्रयागराज कुंभ मेळाव्याच्या देखाव्याने मंदिर परिसराला सजवले गेले. या व्यतिरिक्त सेल्फी बूथ आणि आकर्षक रोषणाई देखील भक्तांना भारावून गेली. संपूर्ण मंदिर परिसराला ड्रोनद्वारे कॅप्चर करण्यात आले असून हे ड्रोन शॉट्स अकोला येथील प्रसिद्ध फोटोग्राफर केशव खंडेलवाल यांनी घेतले. त्यांच्या या विशेष ड्रोन चित्रणामुळे मंदिराच्या दृश्यांचा नयनरम्य अवलोकन सर्वांना मिळाले. श्री सालासर बालाजी मंदिरातील या उत्सवाचे दृश्य अत्यंत देखावे आणि नयनरम्य होते. भक्तांना एक अद्भुत अनुभव देणारा हनुमान जन्मोत्सव अकोला शहरातील धार्मिक महत्वपूर्ण ठिकाणी साजरा झाला. केशव खंडेलवाल यांच्या ड्रोन चित्रणामुळे या उत्सवाच्या दृश्यांचा अनुभव आणखी अप्रतिम झाला.